नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? काय चाललं आहे तुमचं सगळ्यांचं? माझ्या पहिल्या व्हिडिओला तुमच्या कमेंट खूप छान होत्या आणि खरोखर खूप छान होत्या. त्या कमेंटला मी सगळ्यांना लाईक केलं. मराठीमध्ये लिहिलेल्या, इंग्लिशमधल्या कमेंटला मी वाचू नाही शकले, कारण मला इंग्लिश वाचता येत नाही, म्हणून मी हिंदी मराठी वाचते. आणि खूप छान वाटलं ते तुमच्या कमेंट बघून. त्या कमेंटच्या बघितल्यावर माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं. एवढं तुमचं प्रेम आहे माझ्यावर आणि माझं पण प्रेम तुमच्यावर आहे, कारण तुम्ही माझे फॉलोवर आहेत आणि फॉलोवर कमी पण माझी तुम्ही फॅमिली आहे. यूट्यूब हे माझं फॅमिली आहे. माझ्या मुलाला खूप सपोर्ट केला, त्याला पण कमेंट खूप छान केल्या. आणि तुमच्या जो कालच्या क माझा माझा पहिला जो कालचा व्हिडिओ होता त्याच्या कमेंट कमसे कम मी खूप लोकांना लाईक केलेल्या आहेत आणि सगळ्यांच्या कमेंट तर मी वाचलेल्या आहेत. काही कमेंट अशा आहेत त्या कमेंटमधून एवढं मला म्हणजे भरपूर जे मी विचार करते तेच कमेंटमध्ये आहे की मला कोणाच्याही नादी लागायचं नाही, मला कोणाला रिप्लाय द्यायचा नाही, लोक मला काय म्हणते काय नाही त्यालासुद्धा मला उत्तर द्यायचं नाही. कारण मला नवीन जिंदगी भेटलेली आहे आणि नवीन जिंदगीचं मी स्वागत खूप छान तरीकेचं करणार आहे. कारण माझा मुलगा पण आता मोठा झालेला आहे. माझ्या मुलाच्या हिशोबाने मला राहायचे आहे. झालं गेलं ते गंगेला पावलं, मी असा विचार करते आणि नवीन लाईफची सुरुवात करते तुमच्या आशीर्वादाने. तुमच्या आशीर्वादाचा सगळ्यां सगळ्यांचा मला तर तुमचा आशीर्वाद आहे ते मला कालच्या व्हिडिओमधून कळलं. कोणीही वाईट मला कमेंट केली नाही. तर एखादा नासका कांदा असतो, त्या नासक्या कांद्याला मला काही नाही बोलायचं. तर ते नासका कांदा तसा सरून सरून तो जाणार आणि चांगले कांदे हमेशा चांगले राहणार हे लक्षात ठेवायचं. हाच विचार करून मी चालते. त्यातली एखादी कमेंट असेल मला घाणेरडी, पण त्या घाणेरड्या कमेंटचा नाही विचार करायचा, आपल्या चांगल्या कमेंटचा विचार करायचा आहे. की शंभरमधून एखादी घाण कमेंट आली त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. मन माझं मी अलग नाही करणार, मी माझं मन खूप छान करणार. शंभर कमेंटमधल्या एक कमेंट घाण असेल त्या कमेंट कर बघून मला माझं मन मला बदलायचं नाही. मला नाईंटी नाईन पर्सेंट कमेंट कर बघून मला माझं मन मला खूप छान बनवायचं आहे. बरोबर आहे का नाही? आणि मी बरंच काही शिकण्यासारखं सुद्धा मला भेटलं मला, आणि खूप काय माणसं वळखाय पण मला समजते. माणसं वळखायची पण मला आता समजलं आहे कसं असतात माणसं कसं नाहीत. कारण की बुऱ्या वक्ताला कोणी साथ देत नाही हे लक्षात ठेवा. मला मला एवढंच बोलायचं आहे, मला आता कोणाला काही बोलायचं नाही. मी एवढं दोन वर्ष मी आतमध्ये होते, ह्या दोन वर्षामध्ये मी खूप काही सहन केलेलं आहे आणि खूप काय मी बघितलं आहे. पण ह्या जिंदगीमध्ये पैसा सगळा नसतो पण आणि असतो पण. पैसा आहे त्याचीच इज्जत आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण पैसा सगळा नसतो. मला खूप लोकांनी बिना पैशाचा सुद्धा खूप लोकांनी प्रेम केलेलं आहे. मला म्हणजे सांगण्यासारखं खूप म्हणजे आहे माझ्याकडे सांगण्यासारखं, पण मला त्या गोष्टी मला आठवण नाहीत करायच्या आता.
राहिल्या त्या आठवणी आणि म्हणतात ना तसं ते काम झाले, मला त्या आठवणीतच राहून द्यायचं आता काही. पण तरीसुद्धा थोडं थोडं तुमच्या संगती मी शेअर करेन, चांगल्या गोष्टी बी करेन, माझ्या संगती काय वाईट घडलं काय नाही ते पण शेअर करेन, की आतमधलं जीवन कसं होतं, बाहेरचं जीवन कसं होतं. पण जास्त करून मला आत्ता आत गेल्या दोन वर्षाचं काय झालं काय नाही त्याचं मला काही बोलायचंच नाही आता. ते झालं गेलं गंगेला सोडून द्यायचं. खूप लोकांच्या अशा कमेंट होतं, नवीन सुरुवात कर, नवीन जग, मुलाकडे लक्ष दे, मुलाकडे काळजी घे, मुलाचा मुलगा मोठा झाला आहे. हो, तुमच्या आशीर्वादाने मुलाचं खूप चांगलं चाललं आहे आणि खूप मोठा झाला आहे मुलगा माझा. तर मला पण त्याच्या इच- विचाराच्या हिशोबाने मला राहायचं आहे. मला काय गोष्टी कळत नव्हत्या आणि काय गोष्टी माहीत नव्हत्या आणि आता खूप काय शिकण्याला शिकली मी आणि खूप गोष्टी मला माहीत पण पडलं की लोक कसे आहेत कसे नाहीत. आणि पहिली गोष्ट तर मला माझ्या आईबद्दल मला बोलायचं आहे. माझी आई मला सोडून गेली, कारण माझ्या आईचं मला तोंडसुद्धा बघायला भेटलं नाही. माझी आई मला खूप जीव लावायची. माझ्या आईला म्हणजे बरं नव्हतं, पंधरा वीस दिवस वाटतं, पण मला घरच्यांनी नव्हतं सांगितलं. जास्त जसं करून माझी आई मला खूप आठवण करत होती, माझी बाय कुठे, माझी बाय कुठे, माझी बाय कधी येणार म्हणून. माझी आई मला बाईच म्हणायची लहानपणापासून, आता पण मला बाईच म्हणायची, कारण मी सगळ्यात लहान होती. तर माझी आई मला सोडून गेली. माझ्या आईचं मी तोंड नाही बघू शकली, शेवटचं पण नाही बघू शकली, कारण माझ्या आईला मी खूप जीव लावते आणि माझी आई पण मला लई जीव लावते. माझी आई देवाघरी गेली. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत माझी आई माझी आठवण करत होती, माझी बाई नाही आली, माझी बाई नाही आली. पण माझ्या आईचं काही हाल नाही झालं, काहीच नाही झालं. माझी आई खूप चांगल्या म्हणजे तिला मरण पा म्हणजे खूप चांगलं मरण तिला भेटलं. हसता बोलता गेली माझी आई, माझ्या वडिलांच्या समोरच गेली. माझ्या आईची तारीख सोळा तारखेला माझ्या आईला, सॉरी तेवीस तारखेला माझ्या आईला, डिसेंबरच्या तेवीस तारखेला माझी आई गेली. म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता हे सातवा महिना चालू आहे माझ्या आईला. म्हणजे तर मी विचार पण केला की एक वर्षभर मी नवीन कपडे नाही घालणार, काहीच नाही, मी जुनी आहे तेच कपडे घालणार. माझ्या आईसाठी मी नवीन कपडे पाळलेत, मी नाही घालणार एक वर्षभर. माझ्या आईला जाऊ वर्ष होऊन तेव्हा मी नवीन कपडे घालणार, तो पण नवीन कपडे घेणार पण नाही आणि हे पण नाही करणार. पण माझ्या आईला खूप म्हणजे वाईट वाटलं, माझ्या आईचं शेवटचं मला तोंडसुद्धा नाही बघायला भेटलं, काहीच नाही. आणि मी आल्यापासून माझ्या आईचं व्हिडिओ बघितलं, माझ्या आईसंग मी काय काय केलं, काय काय नाही, काय आईला घेतलं काय नाही. कालच्या वेळेस मी गावाहून आले ना मुंबई, म्हणजे मुंबईला, मुंबईवरून गावी आले ना, तेव्हा मला आईची एवढी आठवण आली की माझी आई मी आले आल्या माझं सामानाकडे लक्ष, म्हणजे मी काय आणलं माझ्या आईसाठी काय नाही. आईला माझ्या काजू बदामापासून मी आणायची खायला, मी तिथं तुम्ही सगळ्यांनी बघितले.
पण म्हणतात ना जाणं, आता माझ्या आईचं टाईम बी झालता तसा, पण ते चांगल्या ह्याच्यात गेली कशातच, म्हणजे तिचं तिचं असं तिचं काय हाल नाही झालं, माझ्या आईचं काहीच नाही हाल झालं. पण ते मला न बघता, मला मी तिला बघितलं नाही, हे नाही, हे खूप म्हणजे मला दुःख वाटतं. म्हणजे कधी कधी आईचा, आता मी आईचा फोटो नाही मी घेतला, ह्या घरी नाही आणला, माझ्या आईचा फोटो बनवला आहे. माझ्या आईला डिसेंबरच्या तेवीस तारखेला एक वर्ष होईल. आणि खरंच माझी आई खूप म्हणजे खूप खूप म्हणजे भारी होती, माझी आई लई भारी होती आणि हमेशा माझ्या मनामध्ये राहील. आणि आईने माझ्या ना ज्या दिवशी माझी आई गेली ना त्या दिवशी दोन दिवस आधी म्हणायची मी जाते आता गावाला चालली, माझं मला पाव मला न्यायला आल्यात अशी म्हणायची. पण माझ्या घरच्यांना कळलंच नाही. माझ्या आता घरचे सांगत होतं, आप्पा मला सांगत होतं की अशी अशी बोलत होती की माझी बाई नाही आली अजून, एवढी कामात बिजी आहे काय. म्हणजे आता ते जायचं टायमाला तिला एवढं हे नव्हतं, कळत नव्हतं, पण तरीसुद्धा ती माझी आठवण काढायची माझी आई. माझ्या पोराला सांभाळलं तिने दोन वर्ष चांगलं म्हणजे, आणि माझी भावजाने बी सांभाळलं, भावाने पण माझ्या पोराला सांभाळलं. माझा भावा माझा पोरगा माझ्या भावाकडे राहते सध्याला, कॉलेज त्यांनी इथंच केलं आहे, आता अकरावीला गेला यश. पण आई गेली, खूप दुःख वाटलं माझ्या आईसाठी. माझा जीव लय माझा खालीवर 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 होतो नुसता, कारण माझ्या आईचं शेवटचं तोंड मला बघायला नाही भेटलं, कारण की जिंदगी खूप ही आहे एकदम. माझ्या आईचं तोंड मला बघायला भेटलं असतं तर खूप भारी वाटलं असतं, म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटलं असतं. शेवटचं क्षणसुद्धा मला बघायला भेटला नाही, मी खूप मिस केलं. आता मी काय बोलणार तुम्हाला, मला खूप काय बोलायचं आहे, पण सांगेन ना मधा मधामाने सगळंच, एकदमच मी सगळं नाही सांगू शकत. पण माझ्या आईला जिथं माझी आई असेल तिथं माझ्या आईला खूप चांगलं दिवस यावं, चांगलं चांगलं राहावं माझ्या आईला, म्हणजे हे होऊ नये. आणि माझ्या आई मला खरंच माझ्या आईचं म्हणजे जीव वर गेला नसेल माझ्यासाठी, तिचा जीव म्हणजे तिची आत्मा खालीच असेल. जेव्हा तिने मला बघितलं असेल तिच्या घरात सकाळी पण तिचा फोटो घेतला, मी तिच्या पाया पडली आईच्या. आईला म्हणलं मी आप्पाला बघेन चांगलं, आप्पाला कधी काय कमी पडून देणार नाही, मी चांगलं देईन त्यांना खाणं पिणं म्हण, काय पण आणलं तर पहिलं त्यांना देईन, असं करीन. पण मी जास्त खाऊ बिऊ काय नाही आणला पोरांना, पोरांना थोडंसं पण आणलं. पण माझ्या आईला हमेशा मी काय ना काय काय ना काय आणायची, तर राशन भरून द्यायची आईला. आई माझी म्हणायची बाई खा गं बाई, हे कर गं बाई, ते हे कर गं बाई, ते कर बाई, असं कर बाई, तसं कर. आई संग व्हिडिओ बनवायची, आईला भाजी करून द्यायची, स्वयंपाक करून द्यायची. मी आईला म्हणायची आई तुझं मला हातचं खाऊ वाटते. आता मी कोणाला बोलणार, मी नाही कोणाला बोलू शकत. आता मी बोलू शकते सवर्णाला पण, सवर्णा पण भारी आहे माझी. सवर्णाने माझ्या पोराला खूप चांगलं सांभाळलं, तिने कधी असं हे नाही करून दिलं. माझी सवर्णा खूप भारी आहे, तिचं पाय धुवून पेलं तरी कमीच आहे माझ्या सवर्णासाठी. आणि पोरं पण खूप जीव लावतात मला, पोरांसंग पण चांगले पोरं राहतात एकदम. माझा भाऊ असं म्हणजे भाऊ पण माझ्या पोराला चांगला जीव लावतो.
पण वाईट वाटलं, माझी आई गेली, खूप वाईट वाटलं हो. लय वाईट वाटलं. जेव्हा मला आईचं कळलं, आतमध्ये होते तेव्हा माझ्या आईने, म्हणजे शनिवारची माझी आई गेली, मला लगेच काही कळलं नव्हतं. आतमध्ये मी फोन होतं, पण मी रविवारची जास्त करून फोन करायची घरी. रविवारी सकाळच्या पारी मी फोन केला सात आठ वाजता यशला, हा यश कसा आहे म्हणून. तर यश मला ठीक आहे आई, मला मम्मी आई गेली म्हण, आई गेली म्हणलं तर मला तिथंच म्हणजे असं माझा हातपाय गळल्यागत झाला असं. कारण आधी मला माहीत होतं, सांगितलं होतं आधी की आई आजारी आहे म्हणून. तर मी आईचं असं फोन केला हॅलो म्हणून, तर यश मला म्हणला की मम्मी आई गेली म्हणून असं बोलला. तर मला एकदम एकदम धक्का बसल्यागत झाला, असं वाटलं काय उडून जाऊ का पळून जाऊ का काय जाऊ. म्हणजे खूप मी लढले, खूप म्हणजे आतमध्ये खूप लढली मी, खूप मिस केलं मी. असं कधी कुणा वेळ नाही यायला पाहिजे माझ्या याला. मी नाही बघितलं शेवटचं, मी लय लढली, म्हणजे लय लय लढली माझ्या आईसाठी मी लय, म्हणजे लय. आठ दहा दिवस मी खा जेवली नव्हती तिथं एकदम, म्हणजे बिस्किट बिस्किट खायची अशी, पण जेवली नव्हती अशी एकदम. वाईट वाटायचं, आईचं आठवण यायची सारखीच. तिथं कसाचा कवाळा मी वरडायला लागलं तर माझ्या आईनं, मी तुला बघितलं नाही काय, मला माफ कर काय, मला माझ्या कुठं असं झालं म्हणून मी इथं आले. पण मी आईला बघितलं नाही शेवटचंच पण. आणि मला बाहेर काढायला माझा मुलगा खूप छोटा होता म्हणून मी ना बाहेर काढायला कोण नव्हतं. मला म्हणजे अशी परवानगी भेटली भेट भेटली होती आतून की तू असं तू बाहेर न वकिला कोणतं तू तुला बाहेर काढायचे अशी प हे कर परवानगी कर वजेस म्हणून, हे सगळं भेटत होतं मला आतून, पण बाहेर करणारा कोण नव्हतं. हे छोटा होता म्हणून नाही सगळं जमलं एकदम. आणि शनिवार दिवस होता आणि शनिवारी ह्या लोकांनी ही मुलाखत खूप टाकलेली मला, पण ही ही मुलाखत ना जॉईन नव्हती झाली. ही मुलाखत पण होती तिथं, फोन पण होते, ही मुलाखत जॉईन नव्हती झाली. मग मला ना नव्हतं कळलं रवि शनिवारी, रविवारी कळलं. माझ्या घरच्यांनी खूप प्रयत्न केला, यशने खूप प्रयत्न केला ही मुलाखत टाकायचं. तिथून तिथलं जे असतात ना मेन साहेब, त्या साहेबाला पण फोन केला त्या संस्थावाल्यांनी. तर संस्थावाले बोलते की नामुमकिन आहे, असं नाही होऊ शकत, तसं नाही होऊ शकत, पण असं नाही व्हायला पाहिजे. आतून सुद्धा म्हणजे भेटायला पाहिजे, असं कोणी काय गेलं गेलं तर त्यांना परवानगी द्यायला पाहिजे. देतात ते परवानगी, पण ते कसं माहिती आहे का, सरकारतर्फे म्हणजे ते कोर्टमधून असतं ते परवानगी करायची. आणि परवानगी करायला असं माझं कोण नव्हतं बाहेर, हे छोटा होता त्याला काही कळत नव्हतं, म्हणून मला आईचं तोंड बिन नाही बघायला भेटलं.
मग आय आईला शनिवारी तसं झालं, रविवारी मला कळलं. मला असं वाटायचं मी जाऊ का, कसं जाऊ, काय करू ते करू. रविवार दिवस ते काहीच करू नाही शकले. मग माझ्या आईला शनिवारी रात्री ही दिली, माती दिली. माझ्या मुंबईच्या बहिणी पण लगेच गेल्या. त्यांना जसं कळलं तसं त्यांनी गाडी घोडा केला, ती लगेच गेली एकदम. रात्रीच्या दहा वाजता ती पोचली वाटतं इथं. दहा वाजता पोचल्यानंतर त्यांचं त्यांचं लढणं पडणं चालू होतं. नंतर दहा अकरा वाजता माझ्या आईला त्याच दिवशी शनिवारी ही केलं एकदम, माती दिली, म्हणजे सॉरी नेलं. मग रविवारी कसं रविवारी मग मला कळलं असं झालं म्हणून, यशने सांगितलं म्हणून मला लय वाईट वाटलं. माझ्या आईला मी बघितलंच नाही, हेच नाही केलं, तेच नाही केलं, लय वाईट वाटायचं, लय लढायची मी, लय लढली. कारण शेवटी माझी आई आहे ना, ती कितीही केलं तर. आईने शेवटच्या क्षणापर्यंत माझी बाय नाही आली, माझी बाय नाही आली, माझ्या बायला सांगा मी चालली गावाला म्हणून, मला न्यायला आल्यात म्हणली. माझ्या आईला कळून चुकलं ना, दिसलं ना माझ्या आईला ती. माझ्या आईचं मी आता खूप म्हणजे माझ्या आईचं आता ताट आहे माझ्या भ तिचं तिचं ताट सर्वांच्या हातावर द्यायचं. मी खर्च करेन माझ्या आईसाठी, मी असं नाही की नाही, माझ्या भावाला न सांगता मी खर्च देईन. माझ्या आईचं ताट आता नवीन आणायचं आहे, माझ्या सवर्णाच्या हातात द्यायचं आहे, जागरण गोंधळ करायचं ते. माझ्या आईचं वरिसरात खूप छान मी करीन, एकदम नक्कीच करीन. पण खूप वाईट वाटलं एकदम. आईचं शेवटचं तोंडसुद्धा मला बघायला, म्हणजे मी किती दळभद्री आहे मला लागेल की माझ्या आईचं तोंड मला बघायला भेटलं. वाईट वाटतं खूप. माझ्या आईचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आहे माझ्या व्हिडिओला, माझ्या व्हिडिओमध्ये आय डीमध्ये, माझ्या चारही चॅनलवर. पण मी आता सध्याला कुकिंगच्या चॅनलवर मी कुकिंगचं व्हिडिओ टाकीन. याचं चॅनल आहे यश सातपुते, त्याचा तो आपला तो व्हिडिओ म्हणजे तो जसं त्याच्या हिशोबाने तो आपला त्या I D video टाकन. आणि ही माझी I D मी चालवते. मी फक्त दोनच चॅनल चालवणार आहे, कुकिंगचं कुकिंगचा व्हिडिओ कुकिंगमध्ये जाणार आणि ब्लॉगिंग ह्या चॅनलवर जाणार आहे. तर माझ्याकडून तुम्ही काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि मला नवीन आयुष्यासाठी सुरुवातसाठी सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा. खूप खूप म्हणजे खूपच लोकांनी चांगल्या कमेंट केल्या माझ्या, पण माझी आई मला गेली सोडून. या दोन वर्षात मी बरंच काय ही झाली एकदा माझ्याकडून, तर खूप माझं नुकसान पण खूप झालेलं आहे. सगळ्यात मोठा तोफा, अनमोल तोफा तर माझी आई आहे. माझी आई असते तर खूप छान वाटलं असतं. माझ्या आई सगळं आता मी व्हिडिओ बी काढला असतं, पण माझ्या आई सगळं मी व्हिडिओ नाही काढू शकली. तुम्हाला शेवटचा आईचा व्हिडिओ पण नाही दाखवू शकली. एक आईचा जुना व्हिडिओ बघून मी त्याच्यासंग थो छोटासा एक व्हिडिओ बनवीन आणि आईचा फोटो बिटो दाखवून ते तुम्हाला हे करीन, एकदम दाखवीन माझ्या आईचं.
चला, काय अजून चुकलं असेल तर क्षमा करा, माफ करा. आणि नवीन आयुष्य जगते, झालं गेलं गंगेला पावते. कोणालाही मला काही बोलायचं नाही आणि कुणी पण मला त्रास देऊ नका प्लीज. माझ्या मुलासाठी मला जगून द्या. माझ्या मुलाला मी नव्हती तर कोणाचाच त्याला आधार नव्हता. माझ्या भावाने माझ्या पोराला सांभाळलं, माझ्या भाऊजींनी सांभाळलं, माझ्या बहिणींनी थोडीशी काही मदत केली, भावाच्या पोरांनी पण एकामेकांनी सांग चांगली राहिली. पोरं बी चांगली आहेत माझ्या भावाची, पण माझ्या पोराने खूप काय झेललेलं आहे आणि खूप त्याला काय हे पण आहे एकदम. आता माझा मुलगा अकरावीला गेलेला आहे, त्याला दहावीला चांगली मार्क पडले, सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट त्याला मार्क पडले यसला. आणि कसं आहे, त्याला पण खूप टेन्शन होतं, आई आतमध्ये आपल्या कोणी नाही, कोणाचा आधार नाही. आई ती आईच असते ना शेवटी, तुम्हाला तर माहीत आहे ना. बिना आई बापाचं लेकरू कसं असतं ते मला माहीत आहे ना. माझ्या यशने खूप दुःख काढलं आहे व माझ्या दु यशासाठी मला जगून द्या. आणि कुणी मला टोल करू नका, कुणी मला टेन्शन देऊ नका. आणि खूप म्हणजे खूप चांगला व्हिडिओ बनवेन मी. आणि कुणाच्याही मला आधी पडायचं नाही, मध्ये पडायचं नाही, काहीच नाही. मी खूप माझा ब्लॉग दाखवीन. लाईव्हवर कधी आली तरी देईन, नाही तर मी लाईव्हवरसुद्धा नाही येणार, कारण की मी आता सध्या खूप म्हणजे मानसिक स्थिरमध्ये माझं मान माझ्या दिमागात असं जरा हे नाही एकदम, खूप मला हे आहे जरा टेन्शन बी खूप आहे आणि मी जरा थोडंसं सदम्यामध्ये बी आहे, कारण मी काही गोष्टी नाही विसरू शकत. माझ्या संग काय काय झालं आहे काय काय नाही, म्हणजे मला मला माझ्या मुलासाठी जगायचं आहे आणि मुलासाठीच मला करायचं आहे. मला बाकी कोणाचं काही लेनदेन नाही, मला कोणासंग कॉन्टॅक्ट व्हायचं नाही, कोणासंग काहीच नाही. झालं गेलं गंगेला पावलं. सगळ्याला माझा नमस्कार. मला कोणी कॉन्टॅक्ट करू नका, कोणासंग मला कॉन्टॅक्ट नाही करायचं, काहीच नाही. माझं काम भलं, घर भलं आणि माझा मुलगा भला. आता माझ्या मुलाची अकरावी आहे, माझ्या मुलाच्या अकरावीकडे मला लक्ष द्यायचं आहे, त्याचं फ्युचर मला बघायचं आहे, मला चार पैसे बघायच्यात माझ्या पोरासाठी, मला कमवायच्यात, कारण माझ्या मुलाला खूप म्हणजे अडचण झाली. त्याने डायरेक्टच डायरेक्ट मग गावी राहायला, माझ्या भावाकडे राहायला, नवीन नवीन सुरुवातीला त्याला खूप हे झालं एकदम, त्याने खूप मला मिस पण केलं. पण आता यश खूप समजदार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. यश बस खूप भारी मुला मुलगा आहे. सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्या, त्याची लाईफ त्याला जगून द्या. त्याच्या आईला कोणी काय बोललं तर त्याला पण वाईट वाटतं ना, तर त्याला एक आपला मुलगा म्हणून त्याला आशीर्वाद द्या. आणि आपल्या एक तुमची मी बहीण म्हणून मला मदत करा, लाईक करा, फॉलो करा आणि चांगल्या कमेंट करा. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी लाईक करेन आणि तुमचं मराठीत कमेंट नाव असेल तर तुमचं नाव घेऊन मी तुम्हाला मी बोलेनसुद्धा. मी कधी लाईव्हवर आले तुमचं मराठीत नाव असतात. मला इंग्लिश येत नाही, जे आहे ते माझं स्पष्ट बोलणं, कारण मी जास्त शिकलेली नाही आणि मला एवढं काय अनुभव नव्हता, काहीच नव्हता. आपण जातो मजा मजाने करायला, पण ती मजा चांगलीच मला ही झाली एकदम. म्हणून कोणासंग दोस्ती पण नाही मला ठेवायची, कारण ह्या जिंदगीमध्ये कोण कोणाचं नाही, ह्या ह्या दुनियामध्ये कोण कोणाचं नाही. जे ते आपलं आपलं बघतं, आपला स्वार्थ बघतं. आणि मी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता मी खोटं नाही बोलत, मी अजून सुद्धा वकिलाची फी नाही दिली. माझ्या वकिलाने मला बाहेर काढलं, त्याला एक रुपया पण नाही देऊ शकली मी, कारण माझ्याकडे पैसेच नव्हते. हे घर घेताना मी नेमकं त्या टायमाला मी घर घेतलेलं हे, आणि माझ्याकडे पैसे काहीच नव्हतं राहिलेलं. मी ते मला तर बेलसाठी सुद्धा पैसे नव्हतं. एक वकील होता दुसरा, माझे दोन वकील, ते आता तीन वकील आहेत सध्याला, पण आता एकच वकील आहे. म्हणजे एक वकीलने माझी बेल केलेली आहे, त्या वकिलाला माझे पैसे मी देणार, त्यांना थोडं थोडं करून पैसे देईन त्यांना. कारण माझ्याकडे सध्याला पैसे नाही राहिले, माझ्याकडे एक रुपया पण नाही, फुटी कवडी नाही माझ्याकडे, तर मी वकिलाला देणार कसे, म्हणून मला टाईम लागला. आणि माझं बाहेर करणारं कोण नव्हतं, मुलगा छोटा पडला, भाऊ माझा गावी असताना त्याला काही एवढं कळत नव्हतं, काहीच नव्हतं, काय करायचं काय नाही त्याला एवढं कळत नव्हतं. राहिलं माझं मुल, दुसरं कोण आहे माझ्या मुलाशिवाय. आणि तुमच्या आशीर्वादाने मी आली बाहेर, मला उशिरा का होईना पण आली तुमच्या आशीर्वादाने. आणि तुमच्या तुमचा आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहून द्या. आणि असे छान छान व्हिडिओ बनवीन, छान छान हे करीन. कधी एखादा मोका काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, एखादा शॉर्ट मी तुम्हाला सांगेन, नक्कीच सांगेन. कॉमेडीचा सांगेन, खूप कॉमेडी पण होते, खूप चांगलं पण लोकं असतात, वाईट पण लोकं असतात. काही लोकांसंग खूप मन रमलं माझं, खूप छान छान लोकं आहेत. आणि मला कोणाला काही वाईट वक्त बोलायचं नाही, काहीच नाही. काही चुकलं असेल तर क्षमा करा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद बोलते, तुम्ही माझ्यासाठी मराठीत कमेंट केल्याबद्दल मी तुमचे खूप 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 आभारी आहे. आणि मनापासून तुम्हाला शुभेच्छा. Love you, bye.